पत्नीचा गळा आवळून खून, चाफोडी येथील घटना. चारित्र्याच्या संशयावरून कृत्य, संशयित पतीस अटक. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचे डोके भिंतीवर आपटून व त्यानंतर तिचा गळा आवळून खून केल्याची खळबळजनक घटना चाफोडी, तालुका राधानगरी येथे सोमवारी सायंकाळी घडली. मंगल पांडुरंग चरापले, वय वर्ष 40 असं मृत महिलेचं नाव असून संशयित पतीचं नाव पांडुरंग ज्ञानू चरापले, वय वर्ष 48 असं आहे. याची फिर्याद मुलगा रोहित चरापले याने राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत राधानगरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पांडुरंग चरापले यांची पत्नी मंगल बरोबर चारित्र्याचा संशयवरून वारंवार वाद होत होता. सोमवारी सायंकाळी याच कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. यावेळी पांडुरंग याने पत्नी मंगलचे डोके भिंतीवर जोरात आपटले. त्यानंतर दोरीने गळा आवळला. यामुळे बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या पत्नी मंगलला संशयित पांडुरंग याने त्वरित उपचारासाठी राशिवडे येथील खाजगी दवाखान्यात आणले. पत्नी मंगल जिन्यावरून पडल्याचे सांगून उपचार करण्याची विनंती केली. मात्र त्याची संशयास्पद हालचाल पाहून पत्नीच्या नातेवाईकांनी राधानगरी पोलिसांना याची माहिती दिली. यानंतर पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी चाफोडी येथे घटनास्थळी तातडीने येऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी गोरे यांना संशयास्पद माहिती मिळाली म्हणून संशयित पती पांडुरंग याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखविला. यानंतर त्याने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याचं कबूल केलं. याची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल किरण पाटील व कृष्णात खामकर तपास करीत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. Bureau report, Shahu news Maharashtra.